नमस्कार मंडळी, मी प्रिया, तुमचं स्वागत आहे PanfulDelights या माझ्या चॅनलवर. मार्गशीर्ष महिना सुरू होतोय आणि उपवासाची रेलचेल पण. अशा वेळी रोजचं तेच नाही तर काहीतरी गोड आणि नवीन बनवायला पाहिजे ना. आज मी घेऊन आले उपवासासाठी खास गोड साबुदाणा खिचडी. तुपाचा सुगंध, गोड चव आणि मऊ साबुदाणा, अगदी खावीशी वाटणारी रेसिपी. तर चला सुरुवात करूया या स्वादिष्ट उपवासाच्या रेसिपीला. सर्वात प्रथम आपल्याला साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एक कप साबुदाणा घेतला आहे. यामध्ये आता एक ग्लास पाणी घालून साबुदाणा स्वच्छ धुवून पाणी वेगळे करायचे आहे. ही प्रोसेस आपल्याला दोन वेळा करायची आहे. आता हा साबुदाणा स्वच्छ धुतला आहे. ह्यामध्ये साबुदाणा बुडेल इतपत पाणी घालायचे आहे. साबुदाण्याच्या वर थोडे पाणी घालायचे आहे जेणेकरून हा साबुदाणा चांगला भिजेल. आता झाकण लावून तीन ते चार तासांसाठी हा साबुदाणा आपण भिजत ठेवूया. आता आपण बघूया ह्यासाठी काय काय साहित्य लागते. इथे मी एक कप भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. हा बघा, हा साबुदाणा किती मोकळा झाला आहे आणि हा बोटाने दाबला असता सहज नरम झाला आहे. तीन मोठे चमचे गूळ, दोन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याची पावडर, दोन मोठे चमचे तूप, एक मोठा चमचा अक्रोड आणि बेदाणे, एक मोठा चमचा बदाम, एक मोठा चमचा काजू, एक मोठा चमचा सुके खोबरे. सर्वात प्रथम गॅसच्या मंद आचेवरती एक कढई ठेवून त्यामध्ये दोन मोठे चमचे तूप घालूया. तूप गरम झाले की यामध्ये ड्रायफ्रूट्स आणि सुके खोबरे भाजून घेऊया. आता गॅसच्या मंद आचेवर सतत ढवळत हे ड्रायफ्रूट्स सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आता हे ड्रायफ्रूट्स चांगले भाजून झाले आहे. आपण यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालूया. आता हा साबुदाणा आपल्याला मंद आचेवरती सतत ढवळत परतवायचा आहे. जोपर्यंत हा साबुदाणा पारदर्शक होत नाही तोपर्यंत भाजायचा आहे.
आता हा साबुदाणा चांगला शिजला आहे. यामध्ये दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया. आता हे मिश्रण एकजीव करूया. आता यामध्ये चवीनुसार गूळ घालूया. तुम्ही इथे साखरही वापरू शकता. मी इथे तीन मोठे चमचे गूळ घातला आहे. आता हे मिश्रण एकजीव करूया. मी या खिचडीमध्ये वेलची पूड घातली नाहीये, पण जर तुम्हाला वेलची पूड घालायची असेल तर तुम्ही हे घालू शकता. गूळ घातल्यामुळे या खिचडीला थोडे पाणी सुटते. आता झाकण लावून दोन मिनिटांसाठी मंद आचेवरती ही खिचडी आपण शिजवून घेऊया. गूळ वितळेपर्यंत ही खिचडी अशीच ढवळत राहायची आहे, जेणेकरून साबुदाणा मऊ होईल आणि खिचडीला चकाकी येईल. आता ही आपली गोड साबुदाणा खिचडी तयार आहे. तर मंडळी, अशी तयार होते स्वादिष्ट आणि सुगंधी गोड साबुदाणा खिचडी. उपवासात खायला एकदम परफेक्ट आणि मार्गशीर्ष महिन्यासाठी खास रेसिपी आहे ही. तुम्हीही नक्की एकदा घरी करून बघा आणि कशी झाली ते मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.